Smart Ahmednagar News.
Shivjayanti मिरवणुकीत प्रभू श्रीराम व बजरंगबली सर्वांचे आकर्षण. नगरमध्ये शिवसेनेच्या शिंदे गटाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीत प्रभू श्रीराम व बजरंगबली जिवंत देखावा सर्वांचे आकर्षण ठरला. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अनिल शिंदे, संपर्क प्रमुख सचिन जाधव, शहर प्रमुख दिलीप सातपुते, युवा सेनेचे अमोल हुंबे पाटील, ओंकार सातपुतेसह हजारो शिवसैनिक सहभागी झाले होते. सालाबादप्रमाणे याही वर्षी छत्रपती शिवाजी महाराज जयंती नगर शिवसेनेतर्फे अत्यंत उत्साहात साजरी करण्यात आली. या मिरवणूक सोहळ्यामध्ये पारंपरिक वाद्य, ढोल पथक, बँड पथक, घोडे मावळे, सनई चौघडे, फटाक्यांची आतिषबाजी व ध्वनिनिक्षेपक, चित्ररथ यांचा समावेश असतो. नगर शहरात आज तिथीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. भगवे झेंडे, शिवाजी महाराजांचे पोवाडे तसेच जय भवानी जय शिवाजी घोषणांनी नगर शहर दणाणून गेले होते. सायंकाळी शहरातून मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये 8 मंडळे सहभागी झाली होती. उपसंपादक Shubhada Bhingardive, bureau report, Smart Ahmednagar News.
Shivaji महाराजांची जयंती आज नगर शहरामध्ये प्रचंड उत्साहात साजरी होत आहे. या ठिकाणी वेगवेगळे ढोल पथक, झांज पथक, वेगवेगळ्या ज्या आराचे देखावे आणि खास करून प्रभू श्री रामचंद्र व हनुमानजी हे खास हरियाणावरून नगर शहरातील नागरिकांसाठी मागवलेले आहेत. तर नगर शहरातील संपूर्ण नागरिकांनी या मिरवणुकीमध्ये सहभागी व्हावं, आनंद घ्यावा, सहकुटुंब सहभागी व्हावं अशी सर्वांना विनंती करतो. आणि शिवजयंतीच्या संपूर्ण नगर शहर शिवसेनेतर्फे संपूर्ण नगर शहरवासियांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Smart Ahmednagar News.